हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. आणि हे बघा, आता केरळमध्ये इतका जोरात पाऊस चालू आहे की नाही बास. हे बघा, सकाळच्या पारी उठल्यानंतर जवळजवळ 5 वाजल्यापासून पाऊस चालू आहे. लय पाऊस चालू आहे बघा, लय म्हणजे लय अति पाऊस चालू आहे. अजिबात थांबणच झाला आहे पाऊस. हे बघा किती पाणी पडतंय बघा, अति पाऊस चालू आहे, अति पाऊस. तर आता मी थोडक्यात व्हिडिओ करून टाकणार आहे आणि आपल्याला लाईव्हला सुरुवात करायला उशीर झाला आहे लाईव्ह सुरू करायला. तर आपली रोज सकाळी 7 वाजता लाईव्ह असते, आज थोडा उशीर झाला आहे, तर पण घ्यायचं आहे लाईव्ह. तर सर्वांना ते लाईव्हला या, व्हिडिओ बघितल्या बघितल्या लाईव्हला या, व्हिडिओ संपूर्ण बघा. पाऊस लावणारच आहे पुढच्या कॅमेरानं, लय मोठा पाऊस आहे. जोरात बोलतोय म्हणजे तुम्हाला आवाज यायचा नाही म्हणून जोरात म्हणतोय मी. तर पाऊस लय मोठा आहे, म्हणजे इतका पाऊस आहे, रस्त्यानं पाणी नुसतं धो धो वाहतंय नुसतं. बघा, आता मी पुढच्या कॅमेरा करून धावतो. तर लाईव्हचं सांगितलं तू, लाईव्ह रोज सकाळी 7 वाजता असते आपली योगाची लाईव्ह. आजच्या लाईव्हमध्ये प्राणायाम करून जाणार आहे, तर प्राणायाम बघण्यासाठी खास लाईव्हला या. प्राणायाम कसे करायचे असते आणि त्याच्या अगोदर फक्त छोटं योगाचं जो करत असतोय, आपलं शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी श्वासोश्वास, आज नाकाचा श्वास कसा घ्यायचा ते पण तुम्हाला शिकवणार आहे लाईव्हमध्ये. कशी बोटं धरायची ते व्यवस्थित तुम्हाला सांगणार आहे. नाकाचा श्वास आत घ्यायचा, बाहेर घ्यायचा, ते पण प्राणायाममधलाच प्रकार असतो, तो पण आज शिकायचा लाईव्हमध्ये येऊन. तर 7 वाजता लाईव्ह सुरू होणार आहे, त्यानंतर मी एक एक व्हिडिओ टाकणार आहे. तर चला आधी पाऊस बघूया आपण मस्तपैकी. बघा आता पावसाचा व्हिडिओ म्हटलं, पाऊस दावायचा तुम्ही चित्र काय प्रकार म्हणत असाल तरी पण सांगावं म्हटलं, आपली रोज सकाळी 7ला लाईव्ह असते, येत जावा. तर चला बघूया पाऊस. तर हे बघा पाणी कसं धो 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 रस्त्यानं वाहतंय बघा. हे बघा किती पाणी जोरात वाहतंय बघा. वरून पाऊस चालूच आहे. हे बघा, आहे का पाऊस? इकडे बघेल तिकडं काळं भुंगार आभाळ झालंय, काळं मिट्ट आभाळ झालंय बघा, काळं मिट्ट काळं कुट्ट. का माझा कॅमेरा भिजल नाही तर तुम्हाला बाहेर जाऊन दावला असता पाऊस. आता इथनंच धरतोय बघा, किती जोरात पाऊस आहे. अरे बाप रे, पाऊस पाऊस पाऊस, नुसता पाऊस आज सकाळपासून. जुना व्हिडिओ नाही काय, नवीन व्हिडिओ आज 19 जुलैचा व्हिडिओ तो धरतोय मी बघा आता. आणि आता लाईव्ह लगेच सुरू करणार आहे, तुम्हाला लगेच कळेल. तर आज 19 जुलैला हा पाऊस बघा चालू झालाय. काल पाऊस नव्हता, परवा दिवशी पाऊस नव्हता, पण आज अरे रे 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 दणका लावून दिलाय पावसानं नुसता. हे बघा किती जोरात पडतंय पाणी. तर झाडं शांत आहे, ते वारं काय नाही, नुसता पाऊस नुसता पाऊस आहे बघा. काय बघा नुसता पाऊस.
किती पाऊस आहे हा. फोटो काढतोय मी थंबनेलला लावायसाठी. आता थंबनेल दिसणार बघा आपला. नाही, इकडं बघूया. म्हणजे पाऊस पण दिसतो तुम्हाला सगळं दिसतो बघा. हे का पाऊस. आता थंबनेल येणार. आता व्हिडिओ करताना आपण फोटो काढायचा थंबनेल लावायला. मस्त पैकी दिसतो बघा. तर कसं काय वाटतंय पाऊस? जबरदस्त, जबरदस्त. पाऊसच पाऊस. आता असंच कॅमेरा नेतो पुढं. बघा, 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 बघा पाऊस. अरे रे रे रे. धाड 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 आपलं पाणी वाजतंय. पाऊस येतोय जोरापैकी. तर लाईव्ह सुरू करायच्या आधी म्हटलं हा पाऊस दावावा सगळ्यासनी, किती जोराचा पाऊस चालू आहे. परत लाईव्ह सुरू करावं. रोज लाईव्ह असते आपली, रोज 7ला चालू लाईव्ह असते. त्याच्यामुळे म्हटलं आज पावसाचा व्हिडिओ दावावा, कारण पावसाची गरज आहे सगळ्यांनी. किती जोरात पाऊस आहे बघा. तर चला बंद करूया व्हिडिओ. तर समजलं सर्वांनी पाऊस किती केरळमध्ये जोरात चालू आहे. तर व्हिडिओ आवडतो सर्वांनी पहिल्यांदा लाईक ठोका. लाईव्हला आले की लाईक ठोका. लाईव्हला या, लाईक करा. लाईक करत नाही की लाईव्हला येऊन लाईक करायचं, मग तेवढाच आनंद मिळतो, दुसरं काय तवा. तर चला आपण आता लाईव्ह चालू करूया. व्हिडिओ बघत राहा. नवीन कोण असेल चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या चॅनल सगळं कॉमेडी व्हिडिओ, केरळमधील ब्लॉग, महाराष्ट्रातील ब्लॉग, योगाची लाईव्ह आणि यूट्यूबविषयी माहिती आणि काय पाहिजे त्यासाठी नवीन कोण असेल तरी चॅनल सबस्क्राईब करा. जुने लोक असेल त्यांनी व्हिडिओ बघत राहा आणि हाईप करा, हाईप. आठवड्यातनं 7 दिवसात तुम्हाला तीन वेळा हाईप करायचं. तर माझं व्हिडिओ आवडत असेल मला हाईप करत जावा. आपल्या कॉमेंट तिथं असते हाईप दिसते, एका बाजूला स्क्रोल केलं की हाईपचं ऑप्शन येतंय, हाईपचं बटन दाबायचं. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आता सुरू करूया 2 मिनिटातच लाईव्ह.